तर मित्रांनो, आज आलो आपण मरीन ड्राईव्ह येथे. बघू शकता हा सीन, मरीन लाईन्स म्हणतात त्याला. तर कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला कमेंट करून सांगा. मरीन लाईन्स येथे मी आहे आणि खूप चांगला सीन इथे दिसत आहे, ते बघू शकता तुम्ही. हा सीन तुम्ही बऱ्याच मूवीमध्ये बघता आणि बॉलिवूड मराठी चित्रपटामध्ये बराचसा सीन दिसतो यामधला. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ लाईक करा आणि कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद. नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट प्लेसेस मी दाखवणार आहे, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही बघू शकता हा जो मरीन लाईन आहे ना, हा जो सीन आहे मरीन लाईनचा, बऱ्याच जुन्या बॉलिवूड मूवीमध्ये दाखवला जातो. ही इमारत दाखवली जाते. हे खूप दूर आहे आणि या साईडला समोर चालत चालत गेल्यावर गिरगाव चौपाटी आहे. या रोडनं समोर चालत गेल्यावर गिरगाव चौपाटी आहे. आणि एक महत्त्वाचं सांगायचं तात्पर्य तुम्हाला, हाजी अली जो फेमस आहे मुंबईमधलं, तिकडे जाण्यासाठी जो समुद्रातून रस्ता गेलेला आहे, तो समुद्रातून रस्ता जाण्यासाठी हा रस्ता आहे. बघू शकता तुम्ही, हा समुद्रातून जातो आतमधून, जवळपास चार तीन ते चार किलोमीटर हा रस्ता आहे.
त्या पुलाच्या आतमधून जेव्हा आपण गेलो तो डायरेक्ट हाजी अली स्टॉपला सोडून देतात ते. आणि हा समुद्र.